सद्धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारा भगवंताचा श्रावक संघ, भिक्खू संघ, भिक्खू संघाला त्रिवार वंदन. ज्यांनी तुम्हा आम्हा सर्वांना बुद्ध, धम्म आणि संघ या महान तीन रत्नाच्या वाटीमध्ये टाकून स्वाभिमान दिला, इज्जत दिली, किंमत दिली, ताट मानेने जीवन जगायला शिकवलं, असे परमपूज्य बोधिसत्व बुद्धचरित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिलाला, गुणाला, त्यागाला, त्यांच्या धम्मक्रांतीला वंदन आहे, बोधिसत्वाला प्रणाम आहे. आणि तसेच देवानुप्रिय राजा चक्रवर्ती अशोक सम्राट यांच्या धम्मक्रांतीला सुद्धा वंदन आहे. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा धम्मक्रांती महिला मंडळ यांच्या विद्यमाने महान असं भगवंताचं जीवन चरित्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म याही वर्षी सुद्धा या ग्रंथाला प्रारंभ करून आज जवळजवळ 1.5 महिना झालेला आहे. आणि भंतेजींना आमंत्रित करून या ज्ञानाचा आस्वाद आमच्या माता भगिनी घेत आहेत आणि इतरांना सुद्धा या ज्ञानाचा आस्वाद सर्वांनी चाखला पाहिजे. म्हणून भगवंताचं वचन आहे की सब्ब दानं धम्म दानं जिनाती, हे दानात दान श्रेष्ठ दान, धम्माचं दान महान आहे. म्हणून याकरिता आपले मंगल इतरांचं मंगल करण्यासाठी या ठिकाणी साने गुरुजी नगरातील लोहारा यवतमाळ तक्षशिला बुद्ध विहार धम्म क्रांती उपासिका संघ यांच्या वतीने ग्रंथाला प्रारंभ झाला. आजचा विषय आहे घरचे निमंत्रण. माता भगिनींनो, 7 वर्ष झाले सिद्धार्थ गौतमाने घर सोडून, 7 वर्ष बघा. आणि त्या 7 वर्षामध्ये नुकतंच आता काय शुद्धोधन राजे यांची भेट शेवटची भेट आहे, शेवटची, नंतर पुन्हा भेट होणार नाही असं राजाला वाटलं. का बुवा सारीपुत्त मोगलांना दीक्षा दिल्यानंतर ते बरेच दिवस राजगृहामध्ये राहिले.
आणि हे ऐकल्यानंतर शुद्धोधन राजांनी निरोप पाठवला, कालुदयन ब्राह्मणाला पाठवलं की हे बाबा जा, अरे आमच्या बाळाच्या ज्ञानाचा सर्व जग लाभ घेऊन राहिलं, पण त्यांच्या नातेवाईकालाच लाभ नाहीये, म्हणून जा आणि त्यांना आमंत्रण दे. पहा, आणि ते निरोप देण्यासाठी कालुदयन शुद्धोधनाने सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी गेले. आणि तेथे पोहोचल्यानंतर ते दूत म्हणाला, जगत वंदनीय तथागत कमल पुष्प ज्याप्रमाणे सूर्योदयाची वाट पाहतोय त्याचप्रमाणे आपले पिताश्री आपली वाट बघत आहेत. तथागतांनी आपल्या पित्याची विनंती मान्य केली आणि आपल्या बऱ्याच शिष्यासह भगवंत कपिलवस्तूला निघाले. अधून मधून अधून मधून मुक्काम करत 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 आणि लवकरच ही बातमी शाक्य जनपदात पसरली की सम्यक संबोधी प्राप्त करून घेण्याकरिता ज्या सिद्धार्थ गौतम आणि राजकुमाराने ग्रहत्याग केला होता ते राजकुमार आता आपल्या नगरात येत आहेत, आपल्या नगरात येत आहेत. आणि म्हणून सर्व शाक्यांमध्ये हे बातमी पसरली, सर्व शाक्यांमध्ये आपले नात. हा, आवाज कमी करा.
हा वाला माईक पूर्ण बंद करून द्या काळावाला.
नाही ना, ते बक्सा आणला ना बाहेर. हॅलो. आपले नातलग आणि मंत्री यांच्यासह शुद्धोधन आणि महाप्रजापती हे दोघेही आपल्या पुत्राला भेटण्यासाठी निघाले. पहा, हा महाप्रजापती गौतमी आणि शुद्धोधन राजे सर्व नातेवाईक मंडळी राजकुमार येऊन राहिले म्हणून पहा 7 वर्षानंतर आमचं बाळ आम्हाला डोळ्याने दिसून राहिलं. हा आमचा राजकुमार या इस्टेटीचा वारस निघून गेला. 7 वर्षानंतर आम्हाला डोळ्याने दिसून राहिला. आणि म्हणून प्रजापती गौतमी शुद्धोधन राजे सर्व नातेवाईक मंडळी भगवंताला बघायला गेले. पहा, हा आणि ते दिसतात तेव्हा त्यांचे सौंदर्य, त्यांचं गांभीर्य, त्यांचं तेज ते पाहून थक्क झाले. ते अंतःकरणात अत्यानंदाने भरून गेलेले आहेत.
की त्यांच्या शब्दाला पारावार उरला नाहीये, एवढा आनंद त्यांना झाला की बाबा आमचा सिद्धार्थ होय का नाही होय बापू, काय तेज आहे, काय गांभीर्य आहे, तेजो मंडल दैदिप्यमान. त्यांच्या चेहऱ्यावरलं तेज पाहून शुद्धोधन राजे तर पाहूच लागले का बाबा आमचा मुलगा होय का नाही काय माहिती. पहा बरं, बुद्ध बुद्ध आहेत, त्यांच्या या त्यांच्या शरीराच्या कांतीसमोर सोन्याचा पत्रा फिका पडत होता. माता भगिनींनो, सोन्याचा पत्रा, चेहऱ्यावरलं तेज, आणि 32 लक्षण अंगावर. हरेक मनुष्य फक्त पाहण्यासाठी उभा राहायचा बघा. हा शुद्धोधन राजे आणि असे धावत पडत गेले आपल्या लेकाजवळ पहा. आणि हा खरोखरच त्यांचाच पुत्र होता. हेच ते सिद्धार्थाचे रूप होय का, हे महान श्रमण होत का, ते मनातल्या मनात बोलू लागले. खरंच सिद्धार्थ होत का? पहा, मनातल्या मनामध्ये राजे शुद्धोधन बोलू लागले आणि त्यांच्या हृदयाच्या किती जवळ होते आणि तरीही त्यांच्यातील अंतर किती दूर होते. तो मुनिश्रेष्ठ आता त्यांचा पुत्र सिद्धार्थ नव्हता, तो भगवान बुद्ध अरहंत सत्यविद आणि सगळ्या मानव जातीचा गुरु होता. अशा प्रकारे शुद्धोधन राजे आपल्या मनातल्या मनात बोलू लागले. नाही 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 नाही, आता माझं बाळ हे अरहंत झालं, भगवान बुद्ध झालं, जगात वंदनीय झालं, सारं जग त्यांना वंदत आहे आणि त्यांचं वंदन करत आहे आणि सर्व ज्ञान घेत आहे माझ्या बाळाचं. शुद्धोधन राजे असे त्या ठिकाणी बोलू लागले. आपल्या पुत्राचे धार्मिक श्रेष्ठत्व लक्षात घेऊन शुद्धोधन राजे रथातून खाली उतरले आणि प्रथम त्यांना वंदन केलं. आता वडील कधी बाळाला वंदन करतात का? पण शुद्धोधन राजाने वंदन केलं. का केलं सांगा बरं, का केलं?
बुद्ध झाले.
हा, ते सिद्धार्थ गौतम नव्हते, भगवान बुद्ध होते. हा, त्यांच्या ज्ञानाला वंदन केलं, त्यांच्या बुद्धीला वंदन केलं. हा, शुद्धोधन राजाने वंदन केलं. पहा, आम्ही तुला पाहिलेला आता 7 वर्ष लोटून गेली माझ्या राजा. शुद्धोधन राजे म्हणाले, 7 वर्ष लोटून गेली. या क्षणाची आम्ही किती आतुरतेने वाट बघत होतो की केव्हा माझ्या बाळाची भेट होईल. बाळा, कधी रे तू आम्हाला भेटशील? नंतर भगवान बुद्ध आपल्या पित्यासमोर बसले त्यांचं दुःख कमी करण्यासाठी मनातलं पुत्राकडे टक्क पाहू लागला, टक्क पाहू लागले शुद्धोधन राजे. बघा, त्यांच्या नावाने त्यांना हाक मारण्याची त्यांची इच्छा, फार इच्छा होती, पण तसे धैर्य त्यांना होत नव्हते की मी माझ्या बाळाला माझं नाव घेऊन, त्यांचं नाव घेऊन जर आवाज दिला तर माझं मन समाधान होईल. सिद्धार्थ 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 असं जर मी त्यांना आवाज दिला तर अंतःकरणामध्ये इच्छा झाली शुद्धोधन राजाची. हा, मनातल्या मनात फार इच्छा होती, पण तसं धैर्य झालं नाही. सिद्धार्था, तो मनातल्या मनात उद्गारला, सिद्धार्था अरे आपल्या पित्याच्या घरी परत ये आणि पुन्हा त्यांचा पुत्र हो, पुन्हा पुत्र हो माझ्या राजा, आमच्या घरी परत ये. रडत रडत शुद्धोधन राजे रडून राहिले, बोलून राहिले, परंतु आपल्या पुत्राच्या निश्चय पाहून त्याने आपल्या भावना दाबून टाकल्या. शुद्धोधन राजाने आता माझं बाळ भगवान बुद्ध आहे आणि म्हणून रडताय रडताय आपल्या भावना दाबून टाकल्या पहा. आणि तो आणि महाप्रजापती दोघेही उदास झाले, उदास झाले. पहा, अरे आमच्या या राजाचा राजपुत्र, राजाचा हा प्रकाश, या राजवाड्याचा प्रकाश निघून गेला, आता आम्हाला जीवनभर अंधार आहे. बघा, वरडून वरडून प्रजापती गौतमी आक्रोश करू लागली. बघा ना, याप्रमाणे पिता आपल्या पुत्राच्या समोर बसला आणि दुःखात आनंद आणि आनंदात दुःख व्यक्त करत बसला. मुलगा आला म्हणून भयंकर आनंद, पण मुलगा आपला नाही म्हणून त्याच्यामध्ये दुःख. बघा, आनंदात दुःख, दुःखात आनंद मानू लागले. त्याला आपल्या मुलाला अभिमान वाटत होता, तरी पण आपला थोर पुत्र कधी आपला वारस होणार नाही या कल्पनेमुळे त्यांचा अभिमान लोप पावला होता की आता आमचा पुत्र कधीच आता माझ्या इस्टेटचा वारस होणार नाही हे मला माहित आहे. शुद्धोधन राजे असे रडत रडत बोलू लागले, हा मी तुला माझे राज्य देईल. राजा म्हणाला, पण अरे जर तुला ते राज्य दिले तर तू मट्टी मोल करून टाकशील, मट्टी मोल समजतील. आणि भगवंत म्हणाले, राजाचे अंतःकरण प्रेमाने भरलेले आहे, हे आपल्या पुत्राला त्याला अत्यंत दुःख होत आहे हे मी जाणतो. परिचित्त ज्ञानाने भगवंताने चित्ताला चित्ताने ओळखणे हे भगवंताकडे खूप मोठी शक्ती होती. पहा, हा त्यांनी ओळखलं की राजाचं अंतःकरण दुःखाने भरून गेलेलं आहे हे मी जाणतो.
हा, पण ज्या पुत्राला आपण मुकलात त्यांच्याशी ज्या प्रेमाने आपले म्हणजे प्रेम बंधनाने आपल्याला जखडले आहे त्या बंधनाने आपण स्वतःला सर्व मनुष्य मात्रावर जखडून टाका, म्हणजे सिद्धार्थाच्या जागी आपल्याला त्यांच्यापेक्षाही थोर पुत्र असल्याचे आपल्याला आढळून येईल. म्हणून सत्य आणि सदाचार शिकवणारा पुत्र आपल्याला लगेच आणि शांती व निर्वाण यांचा प्रणेता आपल्याला हृदयात प्रवेश करील. राजाने या शाक्य कुळातील जे काही सर्व पुत्र असतील त्यांच्यावर करुणा मैत्री करून माझ्यापेक्षा त्यांच्यावर प्रेम करावं. तुम्हाला असाच असे माझ्यासारखे पुत्र तुम्हाला प्राप्त होतील आणि माझी आठवण येणार नाही. पहा, भगवंत बोलू लागले, आपला पुत्र बुद्ध याची ती मधुर वाणी ऐकून शुद्धोधन आनंदाने बेहोश झाले आणि आपले हात घट्ट धरून अश्रू पूर्ण नेत्रांनी ते म्हणाले, रडत रडत राजा म्हणाला, दोन्ही डोळ्यातून अशा नदीच्या काठा जशा भरून जातात पाण्याने, असे दोन्ही काठ आपल्या डोळ्याचे शुद्धोधन राजाचे पाण्याने भरून येऊन राहिले होते. बघा, अश्रू ढाळीत ढाळीत म्हणाला, अरे हे अद्भुत परिवर्तन आहे, का अतिरेक आता नष्ट झाला आहे आणि प्रारंभी माझे हृदय दुखाने जड झाले होते, पण आता तुझ्या महान त्यांचे फळ, अरे तुझ्या महान अशा त्यागाचे फळ मला चाखायला मिळत आहे. हे समर्थन अशा अनुकंपेने प्रेरित होऊन गेल्यामुळे आपले धर्मविषय उदांत असे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी जे सत्तेची अभिलाषा तू सोडून दिली आहे ते योग्यच आहे. पहा, आणि शुद्धोधन राजे म्हणतात की बाबा, माझ्या बाळाचे जेवढं मी हे आता कौतुक केलं तेवढं थोडं, कारण तुझ्यासारखा महान त्यागाचे फळ मला आता चाखायला मिळत आहे. मी हर्षभरीत झालो, मी आनंदित झालो, खूप आनंदित झालो आता. बघा, कारण अनुकंपेने प्रेरित होऊन गेल्यामुळे धर्मविषयक उदांत असे उद्दिष्ट साध्य करून धम्माचं ज्ञान परिपूर्ण साध्य करून आता माझं बाळ बुद्ध झालं. हा, म्हणून आता मुक्तीसाठी उत्सुक असलेल्या सर्वांना तू आपल्या धम्माची शिकवण देऊ शकशील आणि सर्वांना मुक्त करू शकशील. सर्व जनतेला दुखातून, भयातून, रोगातून, आपत्तीतून, विपत्तीतून, जन्म मरणाच्या फेऱ्यातून माझं बाळ आता लोकांना मुक्त करेल. माझं बाळ आता मुक्त करेल. हा, शुद्धोधन स्वगृही परतले आणि भगवान बुद्ध आपल्या शिष्यांसह वनात राहिले. पहा, सिद्धार्थ गौतम आणि भगवान बुद्ध झाल्यानंतर ते भिक्खू संघाच्या समवेत त्या वनातच त्यांनी मुक्काम केला. हा, नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी भगवंत आपले भिक्षापात्र घेऊन कपिल वस्तूमध्ये भिक्षेसाठी निघाले. पहा, त्यावेळी पुढील बातमी पसरली. ज्या नगरातून सिद्धार्थ रथात बसून आपल्या सेवकासह जात असे त्याच नगरामध्ये तो आता भिक्षा मागण्यासाठी घरोघर फिरत आहे. त्याने लाल मातीच्या रंगाचे चिवर परिधान केलेले असून अरे त्यांच्या हातामध्ये मातीचे भिक्षापात्र आहे, अशी बातमी पसरली. पहा, ही विचित्र विचित्र वार्ता ऐकून शुद्धोधन राजे घाई घाईने घाई घाईने घाई घाईने भगवान बुद्धाकडे आले. हा, ज्या नगरातून सिद्धार्थ गौतम रथावर बसून जायचे ते भीक मागून राहिले. ज्या नगरातून त्यांचा जमिनीत पाय सुद्धा लागला नाही त्या नगरामध्ये भीक मागून राहिले. ज्या नगरामध्ये राजकुमार अरे ज्याला बटन दाबलं तर झोपेतून संगीत उठवायची गरज पडत असे तो आता या नगरामध्ये भीक मागून राहिला, भिक्षा मागून राहिला. बघा ना, कसं नवल वाटणार नाही लोकांना. शुद्धोधन राजाला कळलं आणि ते घाई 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 भगवंताकडे आले. पहा काय म्हणतात ऐका. तू माझ्या नावाला असा काळीमा का फासतोस? तुला आणि तुझ्या भिक्खू संघाला अरे सहज मी अशा किती हजारो भिक्षूला भोजन देऊ शकतोय आणि तू माझ्या नावाला काळीमा फासून राहिला बाळा. हा, माझ्या नावाला काळीमा फासतोस. काय म्हणतात तथागत? शुद्धोधन राजाला तथागत काय म्हणतात? ही माझ्या संघाची प्रथा आहे पिताश्री, ही बुद्धांची परंपरा, ही संघाची प्रथा. पण हे कशी शक्य आहे? अन्नासाठी भिक्षा मागणाऱ्यांपैकी तू नाही बाळाय. अन्नासाठी भिक्षा मागणाऱ्यातून तू नाही आहेस. होय पिताजी, भगवंत म्हणाले, होय पिताजी, आपण राजाचे अंश आहोत असे तुम्ही तुमच्या वंशांनी आणि आपल्या वाटल्यास म्हणावे, परंतु मी प्राचीन बुद्धाचा अंश आहे. मी तुमच्या अंशातला नाही आता, नाही, मी प्राचीन बुद्धाच्या अंशातला आहो. ते आपले अन्न भिक्षा मागून मिळवीत असत. प्राचीन काळामध्ये बुद्ध आणि भिक्षेवरच ते आपलं नेहमी आपला निर्वाह करीत असत. म्हणून राजन, मी तुमच्या वंशातला नाही आहे. तुम्हाला तुमच्या नातेवाईकाला हा तुमचा अंश लखलाख असो, माझा अंश बुद्धाचा आहे.
स्वतःच्या वडिलाला भगवान बुद्ध म्हणून राहिले. बघा, हे आमच्या बुद्धाची परंपरा, भिक्षा मागून उपजीविका करणे, चार घर मागून खाणे. कारण आहे त्याच्यामध्ये कुठलंच दूषण नाही, कुठलंच नाही. आपल्या वाणीचे चोचले, आपल्या जिबीचे चोचले पुरवण्यासाठी नाही अन्न. चांगलं चांगलं खायला मिळालं पाहिजे, चांगलं चांगलं भेटलं पाहिजे. नाही, जे भिक्षा पात्रामध्ये पडलेलं मिक्स करून खायचं, कोण दोष देणार आहे की हे मागितलं आणि ते मागितलं, यांना तेच पाहिजे, यांना हेच पाहिजे, का दह्याचे गिलास पाहिजे, का दुधाचे? बिलकुल नाही. जे पात्रामध्ये पडलेलं ते आमचं अन्न. बघा, कोण नाव ठेवेल त्याला, कोण दूषण लावेल? नाही. राजान, हे आमच्या बुद्धाची परंपरा आहे, भिक्षाटन करून आपली उपजीविका करणे. हा, म्हणून शुद्धोधन राजे निरुत्तर झाले. काय उत्तर असेल त्यांच्याकडे? काय निरुत्तर झाले. तथागत पुढे म्हणाले, जेव्हा एखाद्याला गुप्त धन मिळाले तेव्हा त्यातील मौल्यवान धनाची भेट त्यांनी पित्याला द्यावी अशी ते रीत आहे. म्हणून माझ्या या धम्मरूपी धनाची भेट मला आपल्याला देऊ द्या. भगवंत म्हणाले राजाला, एखाद्या पुत्राला सापडलेलं धन तो पुत्राकडे नेते, या राजा म्हणजे वडिलाकडे नेते. अशा प्रकारे मला सापडलेलं धन हे मी तुम्हाला माझ्या या धनातून काहीतरी धनाची भेट देत आहो. भगवंत म्हणाले. भगवंत पित्यापुढे उभे राहिले. जर आपण आपल्या स्वस्वप्नातून म्हणजे पहा सुख स्वप्नातून मुक्त व्हाल, आपले अंतःकरण सदाचरणासाठी उघडे कराल आणि सदाचरणाचा उत्साह जर बाळगाल आणि सद्धम्माचा मार्ग जर स्वीकाराल तर आपल्याला शाश्वत असा आनंद लाभेल. अन्यथा तुम्ही जर या मार्गाचा सदाचरणाचा अवलंबन केला नाही, सत्याला तुम्ही उघडलं नाही, सत्याचं बाळगलं नाही, सद्धम्माचा मार्ग स्वीकारला नाही आणि आपल्या शाश्वत आनंद तुम्हाला कधी प्राप्त होणार नाही. पिताजी, हे पहा, धनाची भेट दिली, हे वय धन, आणि आम्ही दुसऱ्या धनाच्या मागे लागतो आणि या धनाच्या मागे लागतो, या धनाला कमवतो आणि या धनाला कमवलं की मग लेकरा लेकराची मारामारी, मुला मुलाची मारामारी, बाप लेकाची मारामारी, माय लेकीची मारामारी, कापा कापी, धनाच्या पायी, इस्टेटच्या पायी, हिसावाटी पायी. आणि त्याला तसं दिलं का आणि मला कोण एवढं दिलं?
त्याला एवढं शिल्लक दिलं, तोंड नाही पाहणार तुमचं मरेपर्यंत. काही काही मुलं तर आई वडिलाचं तोंड पाहत नाहीत माया. हो, अरे काय कमवलं तुम्ही आमच्यासाठी? अरे बाबा, ज्या माता पित्यांनी जन्म दिला याच्यापेक्षा कमाई कोणती आमच्यासाठी श्रेष्ठ सांगा ना. हा, काय कमवायला पाहिजे रे? आणि आपला जन्म का निरा फक्त खायसाठी झाला का रे? आई वडिलांच्या मानपुटीवर बसून खायचं आणि आई वडिलांनी कमायचं आपण खायचं? बिलकुल नाही. हे बुद्ध वचन आहे, लक्ष द्या. आणि म्हणून बाबा पिताश्री, जर आपण आपल्या सुख स्वप्नातून मुक्त व्हाल, सुख स्वप्न हे जे आपण धन, पैसा, इस्टेट, माडी, गाडी, घोडी हे जे आपल्याजवळ आहे ना, हे स्वप्न आहे. जसं रात्री आपण स्वप्न पाहतो का नाही, रात्री स्वप्न पाहिलं का सकाळी काहीच नाही. असं हे इस्टेट, धन, पैसा हे असं आहे, हे स्वप्न आहे. हे फक्त आपण बघून राहिलो, हे आपल्याजवळ काहीच राहणार, हे स्वप्न आहे. म्हणून तुम्हाला या स्वप्नातून जर मुक्त व्हायचं असेल तर मी सांगतो त्या गोष्टीचं अवलंबन करा. काय सांगितलं? काय सांगितलं लक्ष द्या. आपले अंतःकरण सत्यासाठी उघडे करा. तुमच्या अंतःकरणात फक्त सत्य असलं पाहिजे. सत्याचा मार्ग अनुसरा, पहिली गोष्ट. हा, आणि दुसरी गोष्ट सांगितली, आपण सदाचरणाचा उत्साह बाळगा. आता तुमच्या मनात कसा सदाचरणाचा म्हणजे कसा उत्साह आहे? नाही नाही, आम्ही तर ग्रंथात गेलोच पाहिजे, ग्रंथ लावला पाहिजे, हा उत्साह आहे तुमचा, पण सदाचरणाचा आहे. सदाचरणाचा उत्साह आहे, चांगल्या मार्गाचा उत्सव आहे, उत्साह आहे तुमच्या मनामध्ये, ज्ञान घेण्याचा उत्साह आहे तुमच्या मनामध्ये. एवढं या ऑटोचं भाडं देऊ द्या आणि भंतेजीला बोलवू द्या, रोज त्यांना खाऊ घालू द्या, रोज त्यांना दान देऊ द्या, उत्साह आहे तुमच्या मनामध्ये. हा, तुम्ही जर तुमच्या अंतःकरणामध्ये सदाचरणाचा उत्साह बाळगसाल, सदाचरण असलं पाहिजे मनामध्ये, अंतःकरणामध्ये, आणि सद्धम्माचा मार्ग स्वीकारा. हा सद्धम्माचा मार्ग स्वीकाराल बाबा तर तुम्ही या स्वप्नातून मुक्त व्हाल, नाही तर नाही. नाही.
म्हणून शुद्धोधन राजे सर्व शांतपणे ऐकून घेऊन राहिले आणि ते म्हटले की बाळ, तू जे म्हणतोस त्याप्रमाणे मी वागण्याचा मी प्रयत्न करील, प्रयत्न करील माझ्या राजा. सारं जग तुझ्याजवळून ज्ञान घेऊन राहिलं, आम्ही का घेऊ नये? 7 वर्षानंतर शुद्धोधन राजाने आपल्या बाळाला आमंत्रण दिलं. घरी नाही आले तसे. हाय, भगवान बुद्ध स्वतःच्या घरी आले नाही, स्वतःच्या पत्नीला भेटायला आले नाही. आता हे पाप भेट यशोधरेची कशी आहे लक्ष द्या. आता यशोधरेची भेट आहे. आता आपण थोडं ते ऐकू. शुद्धोधनाने तथागतांना आपल्या घरी आणले आणि घरच्या सर्व मंडळींना त्यांचे आदराने स्वागत करायला लावले, स्वागत केले. पहा, आऊन्यो पहिले रात्री आमंत्रण दिलं, तसं नाही पाहुण्यासारखं या आणि खा, बिलकुल नाही. आणि आमंत्रण दिलं. सर्व नातेवाईक मंडळी दिसून राहिले, पण राहुलची आई यशोधरा मात्र पुढे आली नाही. नाही, सर्वच आले.